हा निष्ठेचा सन्मान आहे, एक प्रामाणिक कार्यकर्त्याचा सन्मान आहे, एका आक्रमक नेतृत्वाचा सन्मान आहे, एका धीर गंभीर निष्ठावान नेत्याने, ज्याला बॅटन म्हणतात, म्हणजे झेंडा आता जयंत पाटील साहेबांनी Shashikant Shinde हातात दिलेला आहे. मला वाटतं वादळात जी नौका शांतपणाने धीरगंभीरपणाने जयंत पाटील साहेब घेऊन पुढे घेऊन जात होते, ती योग्य माणसाच्या हातात सुपूर्द करण्यात आलेली आहे.
परंतु सर, कुठेतरी शरद पवारांनी सांगितलेलं होतं की सूचक इशारा दिलेला होता की स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका संपल्यानंतर जयंत पाटलांची बदली होणार होती, परंतु आता अचानक पद्धतीने
नाही, असं कधी त्यांनी त्यांनी असं कधी कोणी इशारे दिले नव्हते. पक्षामध्ये बदल घडत असतात, योग्य वेळेला निर्णय घेण्याचं काम नेहमी शरद पवार साहेब करत असतात. आणि ही सगळी प्रक्रिया हे मी आत्ता सांगतो, ही माननीय जयंत पाटील साहेब यांना विश्वासात घेऊन करण्यात आलेली आहे. तेव्हा अफवांचं पीक उठता कामा नये. आम्ही जरी सगळ्याला साक्षीदार नसलो तर आम्हाला खूप गोष्टी आमच्या कानावर असतात. शरद पवार साहेब आणि जयंत पाटील साहेब यांनी एकत्र बसून हे सगळे निर्णय आणि सगळा ही जी प्रक्रिया आहे याला पुढे नेली आहे.
देण्यात येणार आहे का?
आज पहिला टप्पा पार पडलाय, अजून पुढे जाणार आहोत. पुढे जे काय होईल ते पुढे आपल्याला दिसेलच. असं आहे की आव्हान तगडं आहे. अनैतिक मार्गाने निवडणूक देण्याच्या जिंकण्याच्या पद्धतीला सुरुवात झाली आहे. निवडणूक की निवडणूक आयोगाचं अस्तित्वच आता दिसत नाहीये. बिहारमध्ये जे चालू आहे त्याच्यावरनं लक्षात येतं की या देशात येणारा पुढचा काळ कठीण असणार आहे. निवडणूक आयोग हे सत्ताधारी पक्षाचं गुलाम असल्यासारखं जर वागणार असेल, निवडणूक आयोग हे कठपुतली असल्यासारखं वागणार असेल, तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानाच्या माध्यमातला जे अधिकार निवडणूक आयोगाला देऊन स्वतंत्र अस्तित्व हे केवळ लोकशाही टिकवण्यासाठी मान्य केलं होतं, त्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांचा आणि संविधानाचा पूर्ण पराभव लोकशाहीमध्ये निवडणूक आयोगच करतोय आणि ही धोक्याची सूचना आहे.
हा मुख्यमंत्री पदाचा
असं आहे की त्यांची एकंदर कार्यपद्धती, त्यांच्या बोलण्याचा आवाका, त्यांचं ज्ञान, त्यांचा विषय समजून घेण्याचा आवाका हे मी जवळनं बघितलंय. त्यांचा शांत, धीर, गंभीर स्वभाव आणि निष्ठा हे बघितल्यानंतर गी मेले गी मे मी गेले तीस पस्तीस चाळीस वर्ष त्यांच्याबरोबर आहे. मी त्यांच्यासारखे नेतृत्व गुण फार कमी नेत्यांमध्ये महाराष्ट्रात बघितले. किंबहुना शरद पवार साहेबांबरोबर जे जे होते त्याच्यामध्ये मी नव्वद सालापासून त्यांना बघतोय, त्यांच्यासारखा नेता दुसरा शरद पवारांबरोबर नव्हता. साहेबांबरोबर निष्ठेने काम करणारा, त्यांच्या विचारांना शंभर टक्के मान्यता देणारा आणि एवढ्या प्रगल्भ दुसरं नेतृत्व शरद पवार साहेबांच्या जवळ नव्हतं.
ज्या पद्धतीने ज्या पद्धतीने प्रदेश अध्यक्ष पदाच्या चर्चा ज्या ज्या रंगू लागल्या होत्या, त्याच नंतर नव्या नेत्याची निवड होणार हे समजलं. कुठेतरी ह्या चर्चा होत होत्या, जयंत पाटील कुठल्या तरी दुसऱ्या पक्षात जाणार.
शरद पवार साहेबांप्रती एवढ्या एवढं प्रेम करणारा, निष्ठा असणारा, अवघड प्रसंगात शरद पवारांना साथ देणारा दुसरा नेता महाराष्ट्रात नव्हता. जेव्हा सगळे जवळचे रक्ताचे सगळे सगळेजण सोडून गेले तेव्हा तुम्हाला काय वाटतं, शरद पवार आपल्या जयंत पाटलांना संधी आली नसेल? कुठनं विचारणा झाली नसेल? पण त्यांचं म्हणणं एकच आहे की शरद पवार साहेब हे जादूगार आहेत. जितेंद्र ह्या नेतृत्व कधी कांडी फिरवेल सांगता येत नाही आणि एकदा प्रेम बसलं की बाकी सगळं गौण असतं. शरद पवारांवरती जयंत पाटलांचं बापासारखं प्रेम आहे, तेव्हा हे दुसरा पक्ष भिक्षा अफवा बिफा याचा काही संबंध नाही.
मी जातो आहे, सोडत नाही, ह्या संपूर्ण त्या वाक्यात म्हणजे त्यांनी या चर्चेला संपूर्ण पूर्णविराम दिला असं वाटतंय आपल्याला.
हे बघा, त्यांनी पूर्णविराम ते चर्चाच तुम्ही तुम्ही लोक चर्चा करत होतात, कशाला त्यांचं नाव जोडता? तुम्हाला टीआरपी असते, तुम्हाला महाराष्ट्रामध्ये वादळं निर्माण करायची असतात, तुम्हाला भरती आणावीशी वाटते समुद्राला, मग तुम्ही आपल्या पेटवत असता कांड्या, त्याचा त्यांचा काय दोष?
जमील शेख हत्या प्रकरणात जमील शेख यांच्या विरोधी पक्ष नेत्यांना भेटत होतं, जयंत पाटील यांना भेटत होतं. फोन करून शरद पवार, अजित पवार आणि उपमुख्यमंत्री अजित पवार आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेच्या जवळच्या व्यक्ती म्हणून त्यांनी आरोप केलेले आहेत.
असं आहे की प्रकरण अगदी स्पष्ट आहे. सगळे पुरावे पोलिसांच्या हातात असताना कुटुंबाने त्यावेळेस जमीलचं प्रेत उचलण्यास नकार दिला होता. पोलीस तेव्हाही संबंधित माणसाचं नाव घेत नव्हते एफ I R मध्ये. एफ I R मध्ये नाव असताना त्याचं नंतरच्या चार्जशीटमध्ये नाव नसणं हे हे सगळं संशयास्पद होतं. त्याच्यावर अंजली दमानिया यांनी आज बोट ठेवलंय.
आणखी माध्यम सुरू आहे यामध्ये.
आता मी काय मांडणार हे आज कसं सांगू? ते.